Chhatrapati Sambhaji Maharaj स्वराज्याचे दुसरे Chatrapati, त्यांच्या आयुष्यावर आधारित लेखकांनी लिहिलेली पुस्तकं म्हणजे पर्वणीच आहेत. त्यांच्या आयुष्यावर पाच पुस्तकं प्रकाशित झाली आहेत आणि या पाच पुस्तकांबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून सांगणार आहे. पहिलं पुस्तक म्हणजे विश्वास पाटील यांनी लिहिलेली संभाजी कादंबरी. त्यानंतर डॉक्टर जयसिंगराव पवार यांचं छत्रपती संभाजी एक चिकित्सा म्हणून छोटंसं पुस्तक आहे. त्यांनीच छत्रपती संभाजी स्मारक ग्रंथाचं संपादन देखील केलं आहे. जयसिंगराव पवारांनी अजून एक पुस्तक लिहिलं आहे, त्याचं नाव आहे युवराज संभाजीराजे आणि सती गोदावरी. या प्रकरणावर त्यांनी एक विशेष पुस्तक लिहिले. शिवाजी सावंत यांची छावा कादंबरी ही तर आपल्याला माहिती आहेच, ती विशेष गाजली. सगळ्यात पहिली म्हणजे विश्वास पाटलांची संभाजी, जी जनमानसात लोकप्रिय आहे, तिच्याबद्दल सांगते. छत्रपती Shivaji Maharaj आणि छत्रपती संभाजी महाराज यांनी Maharashtra च्या मातीवर कधीही न फिटणारे उपकार केले आहेत. छत्रपती Shivaji Maharaj आणि संभाजी महाराज हे मूर्तिमंत त्याग, बलिदान, जिद्द, बळकटता, महत्वाकांक्षा आणि विशालतेचे प्रतीक आहेत. Shivaji Maharaj हे जगावं कसं याचं जाज्वल्य उदाहरण, तर छत्रपती संभाजी महाराज हे मरावं कसं याचं तेजस उदाहरण आहेत. स्वराज्याचे दुसरे छत्रपती शिवपुत्र छत्रपती श्री संभाजीराजे यांचं आयुष्य एकूणच वादळ होतं. एका युगपुरुषाच्या पोटी जन्म घेऊन जिजाऊ मातेसारख्या एका युगस्त्रीच्या सहवासात लहानाचे मोठे होणाऱ्या छत्रपती संभाजी राजांच्या आयुष्याभोवती बदनामीची वलयं फिरत राहिली. राज्यकारभाऱ्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या वैयक्तिक आयुष्यातील हस्तक्षेप, गृहकलह, फंदफितुरी या युद्धाच्या आयुष्यात वादळासारखा वावर होता. वयाच्या दुसऱ्या वर्षी आईचा मृत्यू, कोणत्या वयात बोट धरून चालणार शिकवणाऱ्या आजीचा मृत्यू यांसारखी असंख्य संकटं पार करत शंभूराजांनी आपलं नाव इतिहासात अजरामर केलं. विश्वास पाटील लिखित संभाजी ही कादंबरी खऱ्या अर्थाने संभाजीराजांच्या आयुष्याची सर्वांगांनी ओळख करून देते. अनेक इतिहासकार संभाजीराजांचे चरित्र मलिन करण्यात व्यस्त होते. अनेक लेखक यांना बदफैली ठरवत असताना कितीतरी सुजाण लेखक इतिहासकारांनी संभाजीराजांच्या चरित्राला न्याय दिलाय. त्याचंच एक उदाहरण म्हणजे ही कादंबरी. दुसरं पुस्तक आहे छत्रपती संभाजी महाराज एक चिकित्सा. हे लहानसं पुस्तक आहे. छत्रपती संभाजी महाराज आतापर्यंत तुम्ही छावा किंवा संभाजी या दोन कादंबऱ्या वाचल्या असतील, पण अस्सल कागदपत्रे आणि पुरावे यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा खरा इतिहास जाणून घ्यायचा असेल तर हे पुस्तक, हे छोटेखानी पुस्तक तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल.
या पुस्तकामध्ये काही बाबींवर प्रकाश टाकला आहे, त्या मुद्द्यांनीच तुम्हाला मी सांगते. पहिली म्हणजे संभाजी महाराजांच्या आयुष्यातील गोदावरी, थोरातांची कमळा वगैरे पात्र पूर्णपणे काल्पनिक आहेत. चिटणीसी बखर ही मल्हार रामराव चिटणीसांनी त्यांच्या पूर्वजांना हत्तीच्या पायी दिल्याच्या रागातून फक्त संभाजी महाराजांची बदनामी करण्यासाठी लिहिली. संभाजी महाराजांसोबत राज्य विभाजनाचा प्रस्ताव जेव्हा थोरल्या राजांनी ठेवला तेव्हा त्यांनी तो फेटाळून लावत आम्ही आपल्या पायाशी दूध भात खाऊन राहू असं सांगितलं. sambhaji maharaj त्यांना डावललं जात असल्याच्या भावनेतून दिलेरखाना जाऊन मिळाले, ही त्यांची एकमेव चूक. Chatrapati झाल्यानंतर औरंगजेबाशी नऊ वर्ष प्रखर संघर्ष, एकाच वेळी पाच शहांवर वर्चस्व, पित्यासारखे संपूर्ण निर्व्यसनी, शिर्क्यांसारखे आपलीच माणसं फितूर झाल्याने घात झाला, पकडले गेल्यावर सुद्धा बाणेदारपणे औरंगजेबाला सामोरे गेले. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आणि मुद्दे आपल्याला या पुस्तकातून चर्चा करायला मिळतील. शेवटी एकच, यावन रावण की सभा शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेल्यो रणरंग, जो रवी छवि लखत ही खद्योत होत बदरंग, त्यो तुव तेज निहारी के तखत त्यजो अवरंग. मराठ्यांचे दुसरे Chatrapati शंभू राजेंस मानाचा मुजरा. तिसरं पुस्तक आहे युवराज संभाजीराजे आणि सती गोदावरी. संभाजी स्मारक ग्रंथाच्या संपादनाच्या निमित्ताने डॉक्टर जयसिंगराव पवार यांच्या साहित्यिक कलावंत द ग गोडसे यांच्याशी पत्रपरिचय झाला आणि त्यांचा पत्रव्यवहार स्मारक ग्रंथाच्या प्रकाशनापर्यंत चालू राहिला. संभाजीराजे, गोदावरी, मस्तानी या ऐतिहासिक व्यक्तींबरोबरच द गंची आवडती अवकाश संकल्पना, त्यांची शिवकालीन मराठी साहित्याविषयीची व मराठी इतिहासासंबंधीची मतं, जॉर्ज बर्नार्ड शॉ आणि त्यांची मैत्रीण मोनालिसा असे अनेक विषय या पत्रव्यवहारातून घेऊन जातात. एखाद्या साहित्यिक कलावंतांचे पत्रलेखन किती कलात्मक आणि सर्जनशील असू शकतं याचं हे उत्कट उदाहरण आहे. या पुस्तकाला तीन परिशिष्ट जोडली आहेत. पहिल्या परिशिष्टात संभाजी राजा आणि गोदावरीची लोककथा उद्धृत केली आहे. दुसऱ्या परिशिष्टात प्राचार्य म द हातकंगणेकर यांनी द ग गोडसे यांच्यावर लिहिलेला लेख समाविष्ट केला आहे. तर तिसऱ्या परिशिष्टात द ग गोडसे यांची चरित्र रूपरेखा दिलेली आहे.
छावा ही कादंबरी. राजा शिवाजी हा निर्विवाद सिंहपुरुष होता, पण शिवपुत्र संभाजी हाही एक छावाच होता. Maharashtra त हे नव्याने पण पुरेपूर उमजले आहे. छावाच्या जोरदार स्वागताने ते सिद्धही झाले. एक दोन नाही तर एकाच वेळी पाच आघाड्यांवर निकराची पंजेफाड करणारा हा सेना धुरंधर. मराठ्यांच्या इतिहासात असा सेनापती एकमेव संभाजीच होऊन गेला. जंजिरेकर सिद्दी, गोव्याचे फिरंगी, mumbai चे टोपीकर आणि तीस लाखांची फौज आणि चौदा कोटींचा खजिना घेऊन मराठ्यांचे पारिपत्य करण्यासाठी दक्षिणेत उतरलेला अवाढव्य औरंगजेब या त्या चार आघाड्या. पाचवी आघाडी होती स्वार्थार्थ स्वजनांची, अगदी घरचीच, विखारी विश्वासघातक्यांची. रणांगणाचा वाघ सतत नऊ वर्षे पाठीशी घेत मुलूकभर दौडणारा हा झुंजार राजा जन्माला येताना कविमनाचा संचित बरोबर घेऊन यावा आणि बुधभूषणम काव्याची रचना करून तो कविराज म्हणून मान्यता पावावा हे पाहिले की प्रतिभा देवदत्त असली तरीही एक अजब आणि विस्मयकारी देणगी आहे असं म्हणावं लागतं. तसाच अटीतटीचा प्रसंग आला तर मराठी कविमन एकदा का निर्धाराने राजवस्त्र ल्याले की मृत्यूलाही कसे धडक सामोरे जाऊ लागते जाऊ शकते हे या छाव्याने तुळापुरी सिद्ध केले. ही शोकांतिका तर खरीच, पण उत्कट आणि भव्य समर्पणाचा वेध घेणारी. संभाजी महाराजांवर अशी अनेक लहान मोठी पुस्तकं आहेत, लहान मुलांसाठी पुस्तकं आहेत. ही चार महत्त्वाची पुस्तकं तुम्हाला मी सांगितली, ती कशी वाटली, तुम्ही वाचली आहेत का? तुमच्या माहितीतले संभाजीराजे कसे होते हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी बीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.